नमस्कार मित्रांनो, shubhvivaah मालिकेच्या आजच्या भागामध्ये भानुशाली वकील घरी आलेला असतो. त्याच वेळेला तो ज्यूस पित असताना आकाशच्या डोक्यामध्ये घडलेला प्रकार सुरू असतो. भानुशाली जेव्हा भूमीला गु-, गुलाब देतो आणि मोगरा देतो ते सगळं त्याला आठवतं. नंतर भूमीच्या हातातली रिंग जी आकाशने घातलेली असते तो पकडच्या साह्याने कट करून टाकतो. हे सगळं आकाशला आठवतं आणि त्याला त्याचा राग येऊ लागलेला असतो. आता रागिनी म्हणते की भानुशाली, आपण माझ्या रूममध्ये केसबद्दल डिस्कस करूया का? तेव्हा तो म्हणतो की शुअर, आणि तो उठतो. नंतर रागिनी पुढे निघून जाते. भानुशाली हा आकाशबरोबर तिथे थांबतो आणि म्हणतो की सॉरी आकाश, काय ना मी मगाशी तुझ्याबद्दल खूप वाईट वागलो. आता आकाश त्याच्याकडे बघतच राहतो. भानुशालीकडे आकाश रागाने बघत असतानाच भानुशाली म्हणतो की मला कळलंय तुला राग आला असेल माझा, कारण मी भूमीच्या हातातली तू घातलेली रिंग कट करून टाकली ना. खरं तर ती रिंग भूमीसाठी नव्हतीच ना, म्हणूनच तर मला ती रिंग कट करावी लागली. तेव्हा आकाश रागाने बघत असतो आणि पुढे भानुशाली म्हणतो की कसं आहे ना, मगाशी पण तिने रिंग काढायला काहीही नकार दिला नाही, याचा अर्थ असाच आहे ना की ती रिंग तिच्यासाठी नव्हतीच. आणि you don't वरी, तिचं बोट काही रिकामी राहणार नाही. मी मगाशी तुला दाखवायलाच विसरलो. अरे हे बघ, ही रिंग मी भूमीसाठी घेतलेली आहे. ज्या दिवशी माझा भूमीबरोबर साखरपुडा असेल ना त्याच दिवशी तिच्या बोटामध्ये ही रिंग घालणार आहे मी. तेव्हा आकाश हा चिडून तिच्याकडे बघत असतो आणि भानुशाली म्हणतो की ही रिंग मी लवकरच तिच्या बोटात घालेन आणि हे माझं चॅलेंज आहे. आता मग तुझं चॅलेंज तर तू हरलायस. आकाश त्याला जोरात भानुशाली असं ओरडतो. तेव्हा भानुशाली म्हणतो की अरे आकाश, आवाज खाली, कोणीतरी ऐकेल मग प्रॉब्लेम होईल ना. तेव्हा लगेच आता आकाश म्हणतो की तुमचा साखरपुडा मी होऊच देणार नाही, भूमी तुझ्याबरोबर साखरपुडा नाही करणार. तेव्हा भानुशाली हसत म्हणतो की कसं थांबवणार आहेस तू, कोणत्या नाताने थांबवणार आहेस तू, आणि ती तुझं का ऐकेल असं म्हणून तो तिथून निघून जातो आणि त्याच्यावर हसत असतो. त्याच वेळेला आकाश आता त्या गोष्टीचा विचार करू लागतो. भूमी आता तिचं बोट जाऊन वेदांगीला दाखवते आणि वेदांगी म्हणते की भूमी, तू अंगठी काढली आहेस का? त्याच वेळेला आता भूमी म्हणते की हो काढली मी अंगठी. वेदांगी म्हणते की कुठे आहे मग माझी अंगठी? ती तिच्या हातामध्ये देते तेव्हा तोडलेली रिंग असते. तेव्हा आता वेदांगी म्हणते की मला माहीत होतं ही रिंग काही टिकणार नाही, कारण ती माझ्या वाटणीची होती ना, म्हणून ती तुझ्या बोटामधून तुटून गेली. तेव्हा आता ती म्हणते की हो खरं तर सॉरी, जो काही प्रकार घडला त्यात माझी काहीतरी चूक नव्हती, पण कुठेतरी या सगळ्याला मी कारणीभूत होते, म्हणूनच मी हे सगळं केलं आणि तुझी आता माफी मागायला आली, प्लीज माफ कर आणि काही गैरसमज करू नको. तेव्हा वेदांगी म्हणते की यस भूमी, मला माहीत आहे तू हे सगळं केलं असशील, पण खरंच मला आता काही वाटत नव्हतं अगं. मी आकाशशी बोलले याबद्दल आणि सगळं क्लिअर केलं आहे आणि मला तुझ्याबद्दल आता काहीच राग नाही आहे गं मनामध्ये.
तेव्हा भूमी म्हणते की हो मला कळतंय तू इत जास्त काळ काही राग ठेवणार नाहीस, पण त्याच्यासाठी मी एक प्रायश्चित्त केलेलं आहे. मी तुझ्यासाठी आणि आकाशसाठी एक डिनर डेट प्लॅन केलेली आहे. तेव्हा ती म्हणते की काय, इतकं करण्याची गरज नव्हती. भूमी म्हणते की नाही, आकाशचं फेवरेट रेस्टॉरंट आहे सोल लीफ, तिथे रात्री आ नऊ वाजता तयार राहा आणि त्या रेस्टॉरंटमध्ये तू जा. तेव्हा लगेच पुढे वेदांगी म्हणते की अगं भूमी, हे सगळं कशासाठी, मी तुझ्यावर राग सोडला आहे. तेव्हा लगेच भूमी म्हणते की नाही, प्लीज माझ्यासाठी जा, तुम्ही दोघांसाठी मी तिथे बुक केलेलं आहे कॅन्डल लाईट डिनर आणि नऊ वाजता जा हा शार्प आकाशबरोबर तिथे तुला वेळ घालवता येईल आणि तुम्हा दोघांना एकमेकांसोबत चांगला टाईम स्पेंड करता येईल, याच्यासाठीच मी तुम्हाला हा प्लॅन करण्याचं ठरवलं होतं. तेव्हा वेदांगी खुश होते आणि म्हणते की so sweet of you Bhumi, खरंच खूप गोड आहेस तू आणि तुझं म्हणणं मी कसं टाळू शकते. येस मॅडम, तुम्ही जसं म्हणाल ना तसंच होईल, मी रात्री नऊ वाजता आकाशच्या फेवरेट रेस्टॉरंटमध्ये जाईल नक्की. असं म्हणून ती भूमीला मिठी मारते आणि म्हणते की thank you very much, खरंच माझ्याबद्दल तू खूप विचार करतेस. तेव्हा आता वेदांगी तिला मिठी मारून म्हणते की तुला काय वाटलं, इतक्याशा गोष्टीने मी खुश होईन? नाही, मला आणखी काहीतरी करायचं आहे, त्याशिवाय माझा जीव गप्प बसणार नाही, कारण तुला शिक्षा द्यायची आहे. तेव्हा लगेच मग भूमी म्हणते की ठीक आहे, तुझा राग गेला ना, मग आता तू जा, मी निघते आणि हो शार्प वेळेवर पोच तिकडे त्याच्या आवडत्या रेस्टॉरंटमध्ये. असं म्हणून भूमी तिथून निघून जाते आणि पौर्णिमा आतमध्ये येते. पौर्णिमा म्हणते की अगं तुला कळतंय का तिचं काय चालू आहे, ती ती साधीशी ट्रीट देऊन तुझा राग घालवू पाहते, तुझ्या मनातली आग शांत करू पाहते. तेव्हा वेदांगी म्हणते की नाही, असं अजिबात होणार नाही आहे, माझा राग कधीही शांत होणार नाही, उलट मी हे सगळं करते ते त्या रागामुळेच तर करत आहे. तेव्हा लगेच पुढे वेदांगी म्हणते की मी बघ आज काय करते ते, भूमीने मला डेट बुक केली आहे ना, आता भूमीलाच या सगळ्यात मी कशी तोंडावर पाडते ना तेच बघ, असं ती तिला सांगत असते. नंतर आता वेदांगी सोललीफ रेस्टॉरंटच्या बाहेर तिच्या गाडीमध्ये बसलेली असते. त्याच वेळेला आकाशला ती आता फोन करते आणि म्हणते की हॅलो आकाश, मला माझी एक मैत्रीण मिळाली आहे, तू लवकर ये, आम्ही दोघे कॉर्नरच्याच टेबलवर बसलोय, गप्पा मारतोय, तू पण जॉईन हो, असं म्हणून ती फोन ठेवते आणि बाजूला आता रागिनी असते. रागिनीला ती म्हणते की मावशी आता तो थोड्याच वेळात पोचणार आहे, काय करायचं आहे? तेव्हा आता ती म्हणते की हो बरं झालं तू लवकर त्याला फोन केलास आणि आता काळजी करू नकोस, ती भूमी ह्या सगळ्यामधून बाहेर पडलीच पाहिजे. तेव्हा लगेच वेदांगी म्हणते की हो ना, स्वतःला खूप शहाणी समजते ना ती, आता तिला या घराबाहेर कसं काढायचं ना तेच बघायचं आहे. पण मावशी तू काय केलंस नेमकं? ती म्हणते की डोंट वरी, जे पाणी आता तुमच्या टेबलवर बसून आकाश पिणार ना त्याच्यात ऑलरेडी मी इंजेक्शन इजेक्ट करून ठेवलेलं आहे, ते पाणी प्यायल्यानंतर आकाशला शुद्ध जाणार. तेव्हा मग लगेच ती म्हणते की म्हणजे आकाश ते ओळखेल ना, ते पाणी प्यायल्यावर त्याला कळेलच की काहीतरी वेगळं आहे. तेव्हा ती म्हणते की डोंट वरी, त्याचा चव रंग वगैरे काहीच किंवा कलर काहीच नाही, नॉर्मल पाण्यासारखं पाणी, ते पिणार आणि तो बेशुद्ध पडणार आणि या सगळ्याचं खापर आपल्याला भूमीवर फोडता येणार. तेव्हा वेदांगी म्हणते की बरं झालं, ठीक आहे, आता बघूया ती कसं करते ते. आता मनातच रागिनी विचार करते की त्या तांडेलपर्यंत भूमी पोहोचलीच होती, पण आकाशला काही त्याचा पत्ता नव्हता. जर भूमीने त्याला किल्ली दिली नसती तर त्या तांडेलपर्यंत भूमी पोचली नसती. आणि तिला आता तिच्या वाढदिवसाचा प्रसंग आठवतो, ज्या दिवशी भूमी म्हणते की रागिनी मॅडम, तुम्हाला तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी मोठं गिफ्ट देणार आहे, ते म्हणजे तो माणूस ज्या माणसाने या सगळ्यामध्ये बॉम्बलास्टमध्ये आपल्या घराला प्रॉब्लेम क्रिएट केला. आणि तिला गायकवाड सरांचं देखील बोलणं आठवतं, जेव्हा राजारामला भूमीमुळे अटक झालेली असते. ती म्हणते की मला त्या तांडेलमुळे फसावं लागलं, खरं तर मला माझ्या नवऱ्याला फसवावं लागलं, नाहीतर माझा तोंडही त्याच्यामध्ये गेलंच असतं. पण हे सगळं त्या भूमीमुळे कळलंय, कारण आकाश तर त्या तांडेलपर्यंत पोचूच शकला नसता एकटा, पण त्याला किल्ली देण्याचं काम हे त्या भूमीने केलंय ना. आता आकाशची भूमी इन्स्पिरेशन आहे ना, तर मग मी तेच इन्स्पिरेशन कसं हाणून पाडते ना तेच बघ. आता आकाश हा हॉटेलपर्यंत पोचतो. टेबलवर कोणी बसलेलं नसतं. तो म्हणतो की ही कुठे गेली, आणि नेहमीप्रमाणे तो आता वेदांगीला फोन करत करत पाणी प्यायला लागतो आणि फोन काही ती उचलत नसते. तो पाणी प्यायला सुरुवात करतो. त्याच वेळेला बाकीच्या वेटरचं त्याच्याकडे लक्ष असतं आणि जे माणसं रागिनीने सांगितलेली असतात ती बरोबर आकाशवर लक्ष ठेवून असतात. आता आकाशला चक्करसारखं व्हायला येतं आणि ती माणसं लगेच गोळा होतात. त्याच वेळेला आपल्याला पाहायला मिळतं की इथे भूमी ही जेवण बनवत असते आणि तिच्या विचार डोक्यांमध्ये सुरू असतात. ती म्हणत असते की आकाश आणि वेदांगीची आज डिनर डेट चांगले प्लॅन होईल, बरं झालं मी त्यांच्यासाठी प्लॅन केलं. त्यानंतर आता इथे भूमीला लाईट्स गेलेले समजतात आणि ती म्हणते की अचानक लाईट्स कसे गेले, म्हणून ती आता कॅन्डल लावते आणि कॅन्डलकडे बघताना तिला आता त्यांचं कॅन्डल लाईट डिनर लक्षात येतं. आणि त्यानंतर मग आता ती बाजूला लक्षात देते तेव्हा तिच्या डोळ्यासमोर वेदांगी आणि आकाश येतात आणि आकाश वेदांगी एका एकदम रोमॅन्टिक डिनर डेटवर एकमेकांबरोबर रोमॅन्स करत आहेत आणि आकाश हा तिच्या हाताला किस करतोय. त्याचप्रमाणे दोघंही एकमेकांना जेवण भरवत आहेत. हे सगळं भूमीला कळतं आणि भूमीला असं जाणवतं की ते दोघं एकमेकांबरोबर खूप चांगला टाईम स्पेंड करत असणार. हे सगळं जाणवून भूमीच्या डोळ्यात टचकन पाणीच येतं. आणि त्याचबरोबर आता भूमीला फोन वाजतो आणि ती म्हणते की आकाशच्या फोनवरून फोन, हा पण काय आहे, वेदांगीला वेळ द्यायचा ना, मला कशाला कॉल केला. तितक्यातच तो माणूस म्हणतो की मॅडम, मी इथे वेटर आहे रेस्टॉरंटमध्ये सोल लीफ, आणि इथे तुमचा एक माणूस बेशुद्ध होऊन पडलाय आणि डायल लिस्टमध्ये तुमचा नंबर होता म्हणून मी फोन केला. आता भूमी धावत येते आणि आकाशला बघते आणि हे सगळं वेदांगी लांबूनच बघत असते आणि मजा घेत असते. आकाशला भूमी म्हणते की काय चाललंय काय तुझं, तुला कसा त्रास झालाय? तेव्हा तो म्हणतो की अचानक मी पाणी प्यायलो आणि बेशुद्ध पडलो, मलाही कळलं नाही, पण मग वेदांगी कुठे आहे असं ती विचारते. मग आकाश म्हणतो की नाही, ती अजूनही दिसली नाही मला, नाहीत नाही कुठे गेली आहे ती. तेव्हा भूमी म्हणते की आकाश एक काम कर, आपल्याला डॉक्टरकडे जायला हवं, तुझी तब्येत माहीत नाही कशी आहे. तेव्हा लगेच आकाश म्हणतो की नको नको, इतक्याशा गोष्टीसाठी डॉक्टर नको, मला बरं वाटतंय आता. तेव्हा तितक्यातच आता बाजूचा वेटर आणि मॅनेजर वगैरे येतो, त्याला थंड पाणी वगैरे देतो आणि नंतर म्हणतो की सर तुम्हाला बरं वाटेल. आणि काय ना मॅडम, सर बहुतेक दिवसभर उन्हामध्ये वगैरे असतील, त्यांना हीटवेव्हचा त्रास झाला असेल. तेव्हा भूमी म्हणते की मग आपण डॉक्टरकडेच जाऊया.
तेव्हा आकाश म्हणायला लागतो की नको, डॉक्टरकडे कशाला, काहीच गरज नाही आहे, आता मला बरं वाटतंय. तेव्हा भूमी म्हणते की तुला कसं कळत नाही आहे, तुला अचानक बेशुद्ध झालाय, चक्कर येऊन पडला आहेस, कशाचा काही त्रास झाला असेल की दुसरं काही होत आहे ते आपल्याला कळलं पाहिजे ना. डॉक्टरकडनं तर काही गोष्टी समजल्या पाहिजेत ना, त्याशिवाय आपण काहीही बोलू शकत नाही. त्यानंतर मग आता भूमी त्याचा हात धरते आणि म्हणते की तुला माहिती नाही आहे मी किती टेन्शनमध्ये होते ते, मला फोन आला आणि इथे मी कशी पोचले ना माझं मला माहिती आहे, तुला काही झालं असतं तर मला सहन नाही होणार आकाश. त्याच वेळेला आकाश म्हणतो की भूमी इतकं का टेन्शन घेत आहेस तू, अजिबात काळजी करू नको, मला काही झालं नाही आणि तुझी सोबत आणि प्रेम असताना मला कसं काही होईल. तेव्हा भूमीच्या डोळ्यात पाणी येतं आणि भूमी म्हणते की प्रेम? तेव्हा आकाश म्हणतो की हो, तुझं प्रेम म्हणजे मैत्रीतलं प्रेम गं, तुझं प्रेम आणि काळजी माझ्यासोबत असताना मला काहीही होणार नाही असं आकाश तिला म्हणतो. आणि दोघंही आता एकमेकांकडे बघतच राहतात. भूमी आणि आकाशने एकमेकांचा हात हातात घेतलेला असतो, दोघंही एकमेकांमध्ये अगदी गुंतलेले असतात. त्याच वेळेला वेदांगी येते आणि हे पाहून मुद्दामच शॉक बसल्याचं नाटक करू लागते आणि ती तिथे लांबच उभी राहून हे सगळं बघत असते. मुद्दामच भूमीला गिल्ट देण्याचा तिचा डाव असतो. त्याच वेळेला भूमी तिथे बघते, तोपर्यंत भूमीने पाहिल्यानंतर आकाश बघितल्यावर ती तिथून पसार झालेली असते. आकाश म्हणतो की काय झालं, कोण होतं तिकडे? तेव्हा भूमी म्हणते की कोणी नाही, चल तू माझ्यासोबत, आपण डॉक्टरकडे जाऊया, लवकर चल असं म्हणून ती निघून जाते. नंतर वेदांगीच्या रूममध्ये भूमी येते आणि म्हणते की अगं वेदांगी, तू तिथून बाजूला का झालीस आणि तू हॉटेलवर का नाही आलीस? तेव्हा वेदांगीच्या हातात सुरा असतो आणि ती म्हणते की हे तू मुद्दाम करतेस ना सगळं, मला त्रास देण्यासाठी आमच्यामध्ये येतेस. तेव्हा मग ती म्हणते की असं काय करतेस तू, अगं त्रास कसला? तेव्हा ती म्हणते की नाही, तू माझ्याबरोबर डबल गेम खेळत आहेस, आकाशबरोबर गेलीस ना तू, मी तुला सोडणार नाही. तेव्हा मग आता भूमी म्हणायला लागते की आधी तू सुरी बाजूला कर, नाहीतर तुलाच कुठेतरी लागायचं. तेव्हा ती म्हणते की नाही, मला नाही लागणार, मी तुला मारणार आहे. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की भूमी बाहेर पडते. त्याच वेळेला आता वेदांगी तिला म्हणते की तू माझ्यामुळे खूपच त्रास दिलेला आहेस आणि एक गोष्ट लक्षात ठेव की तू आता इथून निघून जा. तुला वाटतंय ना की आकाश आणि माझं सगळं ठीक व्हावं तर तुला हे घर सोडावंच लागेल आणि तू हे सगळं मुद्दाम करतेस ना, आम्हाला त्रास देण्यासाठी माझ्या रिलेशनच्या मध्ये येतेस तू. तेव्हा भूमी म्हणते की अगं असं का करू मी, मला तुम्ही दोघं एकत्र आलेलेच हवे आहात. तेव्हा वेदांगी म्हणते की नाही, तुझ्यामुळे मला खूप त्रास होतोय, तू प्रॉमिस कर मला की तू इथून निघून जाशील आणि पुन्हा इथे कधीही येणार नाहीस, प्रॉमिस कर मला. त्याच वेळेला आता भूमी तिला प्रॉमिस देते आणि म्हणते की don't worry Vedangi, आता मी तुझ्या आणि आकाशच्यामध्ये कधीही येणार नाही, कधीही मी तुमच्यामध्ये काहीही बोलणार नाही असं ती म्हणायला लागते आणि तिच्या हातामध्ये ती हात देते आणि तिथून निघून जाते. या सगळ्यामुळे भूमीला खूपच वाईट वाटलेलं असतं आणि त्यानंतर आता वेदांगी ती गेल्यावर हसायला लागते. तर मानसी ही चिठ्ठी घेऊन आकाशकडे येते आणि म्हणते की भाऊजी आणि ताई असं म्हणत ती चिठ्ठी हातात देते आणि ती वाचल्यावर आकाशला धक्का बसतो. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.